समृद्धी महामार्गालगतच तलवारींचा साठा जप्त करण्यात आलाय. संभाजीनगर ग्रा-, ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केली. अवैधरित्या तलवारींचा साठा घेऊन समृद्धी महामार्गालगत असलेल्या शेवगा शिवारामध्ये एक संशयित थांबण्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी छापा टाकत आरोपी विकी बहुरे याला अटक केलेली आहे. त्याच्या ताब्यामधून दहा तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत आणि ह्या तलवारी तो कुठे नेऊन जात होता, कशासाठी नेऊन जात होता याचा तपास सध्या पोलीस करतायत. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, संभाजीनगर पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. तलवारींचा साठा पोलिसांनी जप्त केलेला आहे. मात्र प्रश्न आहे तेच की हा नेमका आरोपी कुठे घेऊन जात होता, याचं काय करणार होता, तपासामधून काही समोर आलंय का?
नक्कीच जर पाहायला गेलं छत्रपती संभाजीनगरच्या शेवगा परिसरामध्ये संपूर्ण प्रकार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या समृद्धी महामार्गावरून हा तरुण जो आहे तो दहा तलवारी घेऊन त्या ठिकाणी जात होता. ही माहिती जी आहे गोपनीय पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी त्या तरुण विक्की बहुरे या तरुणाला ताब्यात घेतला असता त्याच्याकडून दहा तलवारी ज्या आहेत त्या जप्त करण्यात आलेल्या. मात्र या तलवारी ते कशासाठी त्यांनी मागवल्या होत्या, या तलवारी नेमकी ते कुठे घेऊन जात होता याचा तपास जो आहे तो आता पोलीस करत आहे. सध्या तो पोलीस कस्टडीमध्ये आहे. सध्या पोलीस त्याच्याकडून याची चौकशी करत आहे. कारण एवढ्या मोठ्या तलवारी तो घेऊन चालला कुठे होता असा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित झाला होता. त्यामुळे या तरुणाला आता ताब्यात घेऊन त्याची संपूर्ण चौकशी जी आहे ती सध्या सुरू आहे. कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील काही दिवसापासून जर पाहिलं गेलं तर गुंडगिरी आणि दहशत जी आहे ती वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर तलवारीचं हातात घेऊन मिरवण्याचं प्रकरण देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील काही दिवसापासून वाढत आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये एवढ्या मोठ्या तलवारी आल्या कुठून हा देखील प्रश्न जो आहे तो आता उपस्थित झाला होता. आता पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतलेला आहे. याच्याकडून आता पोलीस जे आहे ते चौकशी करत आहे. या तलवारी नेमकी आल्या कुठून, या तलवारीचा उपयोग काय करतात, या तलवारी नेमकी कशासाठी त्यांनी आणल्या याचा देखील शोध जे आहे ते आता पोलीस घेत आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.